Audio Jungle. Audio Jungle.
जय महाराष्ट्र. प्रभात समाचारमध्ये आपलं मी सर्वांचं स्वागत करतो.
विद्या.
येणाऱ्या 15 तारखेला वसई विरार शहर महानगरपालिकेचे इलेक्शन जे बुळबुळ वाचलेलं आहे आणि गेली अनेक दिवस अनेक वर्ष जी बहुजन विकास आघाडीची सत्ता होती आणि आता गेल्या वर्षात परिवर्तन झाल्यानंतर भाजपच्या आमदार आल्यानंतर ही सत्ता कोणाकडे जाणार आणि मशाल त्या पद्धतीने धगधगते आहे आणि येणारी किंग मेकर ही मशाल आहे असं प्रत्येक जागेवर बोललं जातं. हे वातावरण तुम्ही हिरवं जे भगवामय पाहिलं असेल तर ते मशालीचं वातावरण आहे. आपल्याबरोबर जिल्हाध्यक्ष पिंपळे दादा आहेत. पिंपळे दादा, आपण दिलेले उमेदवार कसे आहेत, त्यांची नावं काय आहेत, कशा पद्धतीने प्रभाग 4 मध्ये प्रचार तुमचा चालू आहे?
आमच्या इकडे चारही उमेदवार इकडे उभे आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. मी फक्त एकच प्रभागातल्या लोकांना सांगेन की जे उमेदवार दिले ते आम्ही या मातीची घट्ट नातं ज्यांचं आहे, ज्या जनतेची नाळ ज्यांना माहिती आहे, जनतेचे ज्यांना प्रश्न माहिती आहेत आणि नुसते प्रश्न माहिती असून फायदा नाही, तो प्रश्न सोडवायचे कसे हे ज्यांना माहिती आहेत असे उमेदवार आहेत. हे उमेदवार म्हणजे जनतेचे उमेदवार आहेत. हे उमेदवार या प्रभागातले मातीतले उमेदवार, हे कुणी बाहेरचे आम्ही आणलेले नाहीत आणि हे आमच्या पक्षातले उमेदवार आहेत. त्यामुळे हे बाळासाहेबांच्या विचाराने भारावलेले शिवसैनिक आहेत आणि हे जनतेसाठी झटणार. बाळासाहेबांचा विचार 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे मानणारे उमेदवार आहेत. त्यामुळे विरारची जनता या उमेदवारांना समोरचा कोणी असो आम्ही त्यांना भीक घालत नाही, यांना आम्ही निवडून येणार आणि जनता यांना निवडून देणार म्हणजे देणारच.
उमेदवार पिंपळे अजय पिंपळे साहेब आहेत. पिंपळे साहेब, काय सांगाल, अजयचा विजय हा नक्की आहे कारण तुमच्या कामाचं स्वरूप लोकांनी पाहिलेलं आहे. आम्ही महानगरपालिकेत तुमच्या प्रत्येक पत्रव्यवहाराचा पाठपुरावा पाहिलेला आहे. साहेब, काय सांगाल, आज तुम्ही मशालीच्या ताकदीने लढताय?
सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी प्रभाग क्रमांक 4 क मधनं मशाल चिन्हावरती निवडणूक लढवतोय. माझं नाव अजय सदानंद पिंपळे आहे आणि तुम्ही आता जसं उल्लेख केला की माझे नेहमीच पाठपुरावा असतो प्रत्येक कामाचा आणि त्याचा तुम्ही दाखला दिलेला आहे इकडे. तर हेच मी या माध्यमातून सगळ्यांना सांगेन की काम करणारे उमेदवार दिलेले आहे, तर यावेळी जो काम करतो त्या काम करणाऱ्या माणसांना तुम्ही मतदान करा आणि शिवसेनेची मशाल महापालिकेत पाठवा. जर केंद्रामध्ये सरकार हे BJPचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार BJPचं आहे आणि इथे पण सरकार BJPचं आणि बहुजन विकास आघाडीचं होतं. 2014 ते 2026 यामध्ये कुठलीच प्रकारची इलेक्शन झाली नाही आहे आणि जी झाली होती इलेक्शन त्याच्यातले कुठलेही नगरसेवक हे रोड रस्त्यावरती नव्हते. या काळामध्ये कोरोनासारखा महामारी रोग आलेला, या रोगामध्ये आमच्या उद्धव साहेबांनी अख्ख्या जगाने त्यांची स्तुती केली. इतर ठिकाणी प्रेत यात्रा फिरत होती, परंतु आमच्याकडे एकदम शांतता आणि चांगल्या पद्धतीने काम उद्धव साहेबांनी केलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी विभाग प्रमुख आणि आमचे कुटुंब प्रमुख, तसं मी या विभागाचा विभाग प्रमुख होतो, या नात्याने मी सर्व ठिकाणी सॅनिटायझिंग केलं, सगळ्यांकडे लस निर्माण केल्या. मी कितीतरी लोकांना वेशमध्ये घेऊन जाऊन वॅक्सिनेशन करून दिलं. त्याच पद्धतीने आपल्या या विभागामध्ये भरपूर अशी कामं केली. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघितलं असेल, भूमिगत गटर लाईन हे काम नगरसेवकाचं असते, पण त्यांच्या हातून झालं नाही. भूमिगत नगरसेवकाचं जे काम गटारीचं आहे ते आम्ही केलं आणि त्याचा प्रचाराचा नारळ सुद्धा आम्ही फोडला, तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत. त्याच पद्धतीने सुशोभीकरण आम्ही केलं. प्रत्येक फुटपाथासाठी आम्ही सुशोभीकरणाचा मुद्दा लावलेला आहे. त्याच्यातलं एक सुशोभीकरण आम्ही महापालिकेच्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये बाजारवाट जे आहे त्या माध्यम तिकडे गेलं, पाण्याचे कनेक्शन आणून दिले. जिकडे 100 वर्ष आपल्याला झालेले आहे तिकडे 80 वर्षापासून आदिवासी भागामध्ये पाणी नव्हतं, त्या भागामध्ये आम्ही पाणी आणून दिलं. रस्ते बनवले, कॉन्क्रिटीकरण प्रभाग क्रमांक 4 मध्ये कॉन्क्रीटचे रस्ते बनवले. तर अशा पद्धतीने लाईट, गटर लाईन हे तर गोष्टी आहेतच. पुढे पाणी, पावसाचं पाणी शिरलेलं, त्या पावसाच्या पाण्यामध्ये आम्ही स्वतः महापालिकेचे JCB घेऊन गेलो, पाणी वळवला. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसरला फोन केला. लिस्ट गेली तर भरपूर आहे साहेब, आपल्याकडे वेळ कमी आहे.
नक्कीच वेळ कमी आहे. दादा, काय सांगाल, आपला कशा पद्धतीने प्रचार चालू आहे आणि कसं वाटतंय इलेक्शनचा प्रचार करताना कसं वाटतंय?
छान छान वाटते आणि पहिली
थोडं वेगळ्या युगात आलेलं, वेगळ्या जगात आल्यासारखं वाटतंय. मशाल धावणार आहे, कशी धावणार आहे?
नक्की आणि पहिली धावणार मशाल झळकणार सुद्धा आहे. आम्ही डोर टू डोर प्रचार करतोय. चांगला आमच्याकडे आहे आणि आम्ही नक्की निवडून 100%.
ताई, काय सांगाल? नाव सांगा.
माझं नीता सचिन राऊत. मी प्रभाग क्रमांक 4 ची उमेदवार आहे. भरपूरच प्रतिसाद आहे. आज एवढ्या लेडीज, महिला त्यांचे सगळे कामं सोडून पण आमच्या मागे येत आहेत, एवढं म्हणजे आपल्यासाठी प्रचारासाठी फिरतायत. खूप चांगला प्रतिसाद आहे सगळ्यांचा. नक्कीच निवडून येऊ आम्ही.
त्या लाडक्या बहिणी नाराज नाहीत ना? त्यांना सर्वांना पैसे येतात का?
अजिबात नाही, अजिबात.
नाही नाही, लाडके म्हणे पैसे येत नाही. पहिली गोष्ट तर लाडके ती फक्त गाजर आहे.
नाही म्हणूनच बोललो ना, नाराज नाहीत ना?
14 तारखेला त्यांचं गाजर येईल, त्यानंतर गाजर येणार नाही.
कसा कसा प्रचार चालू आहे? डोअर टू डोअर जातात, लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
डोअर टू डोअर चाललो आहे. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आम्हाला. सगळेजण म्हणतात आम्ही नक्कीच तुम्हाला वोट देऊ, कारण त्यांना बदल घडवायचा आहे आता.
नक्कीच बदल घडवायचा आहे. दादा, परत तुमच्याकडे येतो. आपण पाहिलं मगाचच आपले मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांचा तुम्ही उल्लेख केला. खरोखरच ज्या कोरोना काळामध्ये ही गरज होती, कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी आपली जबाबदारी स्वीकारली आणि त्यानंतर त्याच स्वाभिमानाने ज्यावेळी राजीनामा द्यायचा वेळ आला त्याच स्वाभिमानाने आता पण प्रत्येक जागेवर आपण युती करत असताना आपण बाहेर पडलो आहे. आणि जर मशालीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही व्यवहार रचना केलेली आहे आणि तुमच्या पॅनलचे चारही उमेदवारांना कशा पद्धतीने सहकार्य करतात?
तुम्ही आता 2 वेळा एक शब्द उच्चारला, तो माझ्या कानामध्ये अद्याप गुंजतोय, स्वाभिमान. मराठी माणसाला स्वाभिमान शिकवलाय तर उद्धव साहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांनी. हिंदू हृदय सम्राट शिवसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा तो स्वाभिमान घेऊन आम्ही पूर्ण दिलीप भाऊच्या नेतृत्वाखाली उतरलेलो आहे. आणि पाठीचा कणा कसा कडक असतो, मराठी माणूस हा कशा पद्धतीने आपली कामं करत असतो हे सर्व महाराष्ट्राने बघितलेला आहे आणि म्हणूनच तो महाराष्ट्र आता वसई विरारमध्ये आलेला आहे आणि मुंबईचे बरेचसे लोक आपल्या वसई विरारमध्ये आहेत आणि तो पाठीचा कणा आम्ही ताट करून आम्ही या इलेक्शनमध्ये उभे आहेत आणि आमचा तर महापौर बसेल असा अपेक्षा आम्हाला वाटते. हे एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, अजून एक प्रश्न, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला पाहिलं की तुम्ही मला कामं दाखवली आहेत, मी तुमची एक बातमी बनवलेली आहे, तर नगरसेवक म्हणजे नळ, रस्ते आणि गटार या सगळ्या गोष्टींचं कामं करणारा तो सेवक जनतेचा असतो, तो नगरसेवक. म्हणजे ही कामं ऑलरेडी आपण प्राथमिक पहिली करताय. मग आता तुमच्यासमोर काय विजन आहे की या वसई या विरारमध्ये की नवीन कामं काय तुमच्या समोर दिसत आहेत आणि नगरसेवक झाल्यानंतर ती पहिलं प्राधान्य तुम्ही काय कामाला द्याल?
खूप मला आनंद वाटला तुम्ही हा प्रश्न करून आणि त्याच्यामध्ये तुम्हीच उत्तर दिलं की मी ही कामं केली. आता विजन म्हटल्यावरती इथे एक तीर्थक्षेत्र आहे जीवदानी मातेचं. तर जीवदानी मातेचं तीर्थक्षेत्र असताना तिकडे जाताना भाविकांना खूप त्रास होतो, रस्ते नाही, रोड नाही, पाणी नाही, तर या गोष्टी असतात. तर त्या तीर्थक्षेत्राचं आहे ना आम्ही चांगल्या पद्धतीने एक रोड मॉडेल केलेला आहे, तो आम्ही तुम्हाला नक्कीच निवडून आल्यावरती दाखवू. दुसरा माझा असा विजन आहे की आपल्या शाळा, महापालिकेच्या शाळा आहेत हे नाही आहेत, तर आम्ही उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्याच पद्धतीने आपले आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जसं मुंबईला शाळा आहेत, पहिल्या मुंबईला शाळा कशा SSC बोर्डच्या इंग्लिश मिडियम केल्या आणि अशाच पद्धतीने आम्ही तोच पॅटर्न घेणार आहे की आमचं जर सरकार आलं तर आम्ही स्टेट बोर्डच्या शाळा इंग्लिश मिडियमच्या करणार आहेत, CBSE board करणार, ICSE board करणार आणि त्या पूर्णपणे मोफत असणार ते शिक्षण. तर हे विजन घेऊन आम्ही निघालेलो आहे. त्याच पद्धतीने सगळीकडे सुशोभीकरण, माझं तर एवढंच म्हणणं आहे की आपली महापालिका नंबर 1 ला कशी येईल हे माझा सगळ्यात पहिला हे असणार की आपली महापालिका नंबर 1 ला करणार, हे माझं स्वप्न आहे. वसई विरार महानगरपालिका ही नंबर 1 ला पाहिजे, कारण की आपण वसई विरार महानगरपालिका जस्ट मुंबईला खेटूनच आहे, मीरा भाईंदर आहे, व्यवस्थित आहे, चांगली आहे, मग वसई विरार का नाही होऊ शकत? कारण की तिकडे आपलं सरकारच आहे ना. त्या हिशोबाने आम्ही हे विजन घेऊन निघालेलो आहे आणि ही जनता आम्हाला सहकार्य करेल एवढी मी आशा बाळगतो.
साहेब, आता ते विजनचं बोलला तुम्ही, हे विजन घेताना एक प्रश्न वाटतोय की आता तुम्ही पाहिलं असेल की आपल्याकडे एक पोर्ट येत आहे, वाढवण बंदरसारखं पोर्ट येत आहे, त्याच्या बाजूला एक एअरपोर्ट पण होणार आहे. कदाचित तो एअरपोर्ट विरारला होण्याची शक्यता आहे आणि तसे सर्वे चालू आहे. काय सांगाल की परिवर्तन होणार आहे, बदल होणार आहे आणि आपला सहसामान्य मराठी माणसाला आणि जी काही मराठी माणूस मुंबईपासून इथपर्यंत जो विखुरलेला आहे त्याच्यावरती कुठे कुठे छोट्या मोठ्या जागेवरती अन्याय होताना दिसतो आणि जर हे सर्व थांबवायचं असेल तर कशा पद्धतीने शिवसेनेची ताकद बळकट झाली पाहिजे, या आपल्या भगिनींना आणि आपल्या बांधवांना ताकद दिला पाहिजे तरुणांना?
खूप छान प्रश्न आहे. आमचा उद्धव साहेबांचा पहिलाच मुद्दा असा असतो की कुठलाही प्रकल्प येऊ दे, त्याच्यामध्ये तुम्ही एक प्रकल्पाचा उल्लेख केला नाही, बुलेट ट्रेन, मग वाढवण पोर्ट असू दे, बुलेट ट्रेन असू दे, एअरपोर्ट असू दे, उद्धव साहेब पहिले ग्राउंड लेवलवरती येतात आणि मच्छीमार किंवा त्या भूमिपुत्रांना विचारतात की हा प्रकल्प तुम्हाला हवा आहे का? हवा असेल तर आम्ही जनतेसमोर आहोत, नसेल तर आम्ही जनतेसमोर नाही आहोत. तर अशाच पद्धतीने जर प्रकल्प आपल्याला हवा असेल तर त्यामध्ये पहिला प्राधान्य असेल ते मराठी माणसांना, इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांना, आणि तरच तो विकास होऊ शकतो आणि तरच आपला भूमिपुत्र जिवंत राहू शकतो आणि आपला व्यवस्थित मार्गदर्शनाच्या खाली आपण हे काम करू शकतो.
ताई,
आवाज कोणाचा?
ताई, काय सांगाल की कसा प्रचार चालू आहे?
खूप छान प्रचार चालू आहे.
अरे येऊन येऊन येणार कोण?
लोकांचा खूप चांगल्या प्रकारे
शिवसेनेशिवाय आज कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
आहे.
ज्या ज्या घरोघरी जाताना रिस्पॉन्स चांगल्या प्रकारचा आहे.
हो, खूप छान प्रकारे रिस्पॉन्स आहे.
नक्की नक्की. दिवाणजी साहेब पुढे नाही, बाहेर आहे.
आता
साहेब, सर्व उमेदवारांना निवडून येणारे मनप्रिय मतदार बंधू भगिनींना काय आवाहन करायचं?
मतदार बंधू भगिनींना एकच आवाहन करणार आहोत की तुम्ही आमच्या पाठीशी खंबीर उभे राहा आणि या खंबीर उभे उभे राहिले तरच आम्हाला चांगल्या पद्धतीने महापालिकेमध्ये जाता येईल. आणि एवढंच मी सगळ्यांना सांगतो की यावेळी वसई तालुक्यामध्ये महापौर बसण्याची आमची ताकद आहे, कारण की किंग मेकर आम्हीच असणार आहोत आणि आम्ही ज्यावेळी किंग मेकर असू त्यावेळी हा वसई विरारचा आम्ही काया पालट करू. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं आता की आपण प्रभाग 4 मध्ये होतो आणि 4 मध्ये शिवसेनेचे जे तरुण आणि स्वाभिमान जपणारे जे उमेदवार आहेत ते आज ताकदीने लढत आहेत आणि ताकदीने लढताना आम्ही जास्तीत जास्त जे मशालीचे उमेदवार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आणू आणि या महानगरपालिकेत जो महापौर बसणार आहे तो आम्हीच आमच्याच पतीने बसू, कारण किंग मेकर हे आम्ही शिवसेना जाणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.